सध्या उन्हाळ्याची सुट्टी संपून शाळा सुरू झाल्या आहे. अशा वेळी मुलांना डब्याला काय द्यायचं हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतोच. त्यासाठी आज आपण सकाळच्या गडबडीत पटकन बनवून होणारे पौष्टिक व मुलांना आवडेल असे दोन पदार्थ बनवणार आहोत. ते कसे बनवायचे ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या स्मिताज रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या चपात्यांपासून मलिदा व मलिद्याचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी मी येथे ताज्या बनवलेल्या 4 चपात्या घेतल्या आहेत. जर तुम्हाला हा मलिदा व लाडू डब्याला द्यायचे नसतील तेव्हा तुम्ही या ठिकाणी रात्री शिल्लक राहिलेल्या चपात्यांचा देखील वापर करू शकता. आता या सर्व चपात्यांचे हाताने छोटे छोटे तुकडे करून घेऊ. चपात्यांचे मोठे तुकडे करू नका, तसेच मिक्सरच्या भांड्यात चपात्यांचे तुकडे जास्त प्रमाणात टाकू नका. असे केले तर मिक्सर ओव्हरलोड होऊन मध्येच बंद पडू शकतो. आता हे चपातीचे तुकडे ओबडधोबड वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेला चपातीचा चुरा मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. येथे कढईमध्ये थोडे साजूक तूप टाकून त्यामध्ये थोडे बदाम व थोडे काजू गुलाबी रंगावरती तळून घेऊ. हे तळून घेतलेले बदाम व काजूचे चाकूने छोटे तुकडे करून घेऊ. तुम्ही बदाम व काजू तुपात न तळता देखील त्याचे तुकडे करून या मलिद्यामध्ये वापरू शकता, परंतु तुपात तळल्यामुळे काजू व बदाम या दोन्हीची चव खूपच मस्त लागते. अशा पद्धतीने मी सर्व काजू व बदाम यांचे चाकूने छोटे तुकडे करून घेतले आहेत. त्यानंतर थोडे सुके खोबरे खिसणीवरती खिसून घेऊ. थोडासा गूळ देखील चाकूने कट करून घेऊ. येथे गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिक्सरच्या भांड्यात चपातीचा ओबडधोबड करून घेतलेला चुरा, थोडा चिरून घेतलेला गूळ, थोडी वेलची पूड, काजू व बदाम तळून घेताना वितळून घेतलेले तूप टाकून हे मिश्रण वाटून घेऊ. तुम्ही पाहू शकता या सर्व मिश्रणात गूळ, तूप, वेलची पूड सर्व व्यवस्थितरित्या एकत्रित झाले आहे. एका प्लेटमध्ये हे सर्व मिश्रण काढून घेऊ. तुम्ही चपातीचा एकदाच बारीक चुरा करून त्यावर चिरलेला गूळ, तूप, वेलची पूड टाकू शकता, परंतु हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक केल्यामुळे हे सर्व मिश्रण व्यवस्थितरित्या एकजीव होते. आता या तयार झालेल्या मलिद्यावरती थोडेसे कट करून घेतलेले ड्रायफ्रुट्स, थोडा सुक्या खोबऱ्याचा खीस टाकून मिक्स करून घेऊ. तुम्ही लहान मुलांना असाच मलिदा डब्याला देऊ शकता. यामुळे चपाती व ड्रायफ्रुट्स मुलांकडून आवडीने खाल्ले जातात. तसेच तुम्ही मलिद्याचे लाडू देखील करून मुलांना डब्याला देऊ शकता. तुम्ही मलिदा व त्याचे लाडू बनवून लहान मुलांना डब्याला देऊ शकता. हे दोन पदार्थ बनवायला खूप सोपे आहेत, परंतु थोडेसे बदल केल्यामुळे ते पौष्टिक व रुचकर बनतात. एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.